छत्रपती शिवाजी महाराज हे मराठी माणसाचं महाराष्ट्राचं आणि तमाम हिंदू समाजाचं आराध्य दैवत आहे आणि ज्यावेळी आपल्या दैवताची मूर्ती त्या ठिकाणी भंगते किंवा त्याचं भंजन होतं त्यावेळी आपल्याला जेवढं दुःख होतं तेवढंच दुःख महाराष्ट्रातल्या आणि देशभरातल्या तमाम शिवप्रेमींना महाराजांची मूर्ती खाली आल्यामुळे त्या ठिकाणी झालेलं आहे फक्त यातला एक विषय एवढाच आहे की ज्या प्रकारे याच्यावर राजकारण केलं गेलं आता पहिल्यांदा तर मला सांगा की आपल्या दैवताचे मूर्तीचं भंजन झाल्यानंतर आपण त्याचे फोटो व्हायरल करणार आहोत तुटलेले पडलेले पण राजकीय फायद्याकरता त्याचे फोटो व्हायरल करण्यात आले त्याच्यावर ज्या प्रकारचं राजकारण करण्यात आलं मला असं वाटतं की म्हणजे मी अनेक वेळा विरोधी पक्षाकडे ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस त्यांना दुःख किती झालं आणि राजकीय अपॉर्च्युनिटी किती दिसली या दोघांचा जर आपण मेळ घातला तर त्यांचं वागणं असं आहे की त्यांनी राजकीय अपॉर्च्युनिटी याच्यात शोधण्याचा प्रयत्न केला काही गोष्टी अशा असतात की ज्यात राजकीय अपॉर्च्युनिटी शोधायची नसतात टीका करा ना आमच्यावर केलीच पाहिजे शेवटी तो पुतळा जर आमच्या काळात तयार झालेला आहे तर आमच्यावर टीका झालीच पाहिजे पण राजकीय अपॉर्च्युनिटी शोधणे आणि त्याच्यामध्ये राजकारण करणे चुकीचं आहे जेव्हा पुतळा पडला तेव्हा तुमचं वक्तव्य जे वक्त आलं होतं ते आलं होतं की नौदलाचा पुतळा होता पण हे असं नाही काय की तुम्ही जबाबदारी टाळण्याचा प्रयत्न की तो आमचा पुतळा नव्हता तो नौदलाचा पुतळा होता पहिल्यांदा तर माझं पूर्ण स्टेटमेंट आपण ऐकलं तर आपल्या लक्षात येईल की मी कुठे जबाबदारी टाळली नाही मुळामध्ये प्रश्न काय होता तो प्रश्न असा होता की डब्ल्यू डीने भ्रष्टाचार केल्यामुळे पुतळा पडला त्याच्यावर मी उत्तर दिलं की हा डब्ल्यू डीने तयार केलेला पुतळा नाही हा नौदलाने तयार केलेला पुतळा आहे तथापि मी पुढे सांगितलं की नौदलाचं इंटेन्शनही चुकीचं असू शकत नाही आणि हे एकमेकावर टाळण्याचा प्रश्न नाही आहे पुतळा पडला ही अतिशय गंभीर गोष्ट आहे त्याच्यामुळे ही, ही दुःखदायी अशा प्रकारची घटना असल्यामुळे याच्या मुळाशी जावं लागेल त्याच्यात कुठल्या चुका झाल्या त्या चुकाही सुधाराव्या लागतील आणि दुसरीकडे महाराजांचा तसाच भव्य पुतळा देखील त्या ठिकाणी तयार करावा लागेल त्यामुळे कुठेही मी हात झटकण्याचं काम नाही केलं किंबहुना आम्ही सगळ्यांनी तर पंतप्रधानांनी माफी मागितली मुख्यमंत्र्यांनी मागितली अजितदारांनी मागितली मी पण स्वतः त्या संदर्भात माफी मागितली महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागितली शिवप्रेमींची माफी मी पण मागितली आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी माफी मागितली त्यामुळे इथे कुठेही जबाबदारी आम्ही झटकली नाही हे खरंच आहे की ही घटना आहे अशा प्रकारे पुतळा त्या ठिकाणी कोसळणं आता तो नेव्हीनी बांधला असेल आम्ही बांधला असेल कोणी बांधला असेल सगळ्यांची जबाबदारी आणि म्हणून आम्ही नेवीसोबत बैठक घेतली आणि त्यांना हे सांगितलं की आता आम्हाला परवानगी द्या तुमच्या सगळ्या मान्यता घेऊ पण भव्य पुतळा हा चांगल्या क्वालिटीचा आणि भव्य असा पुतळा आपण त्या ठिकाणी बांध त्यामुळे मला असं वाटतं की यात कुठेही आम्ही हात झटकलेला नाही आहे